नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपले जे ससे आहेत ते काय क्वालिटीचे आहेत आणि यांना कमीत कमी चाऱ्यामध्ये यांचं संगोपन करता येतं आहे मित्रांनो. आता हा जो आहे हा सुबाबळीचा चारा आहे. ज्यांना कोणाला अशा प्रकारचे ससे पाळण्यासाठी पाहिजेत ते आपल्याशी संपर्क करू शकता मित्रांनो. हे सुबाब अगदी आवडीने खातात आणि हराळी, शिपी, गवत, घास सर्व अगदी आवडीने खातात. आणि ह्याचं कसं आहे, कमी चाऱ्यामध्ये ज्यांना उन्हाळ्यात पाणी कमी आहे त्यांच्यासाठी हे एकदम चांगल्या प्रकारचे ससेपालन यशस्वीरित्या करता येते. कारण यांना चारा खूप कमी प्रमाणात लागतो. एका शेळीच्या चाऱ्यामध्ये कमीत कमी 25-30 ससे अगदी व्यवस्थित जगू शकतात. ज्यांना कोणाला खरेदी करायची असेल त्यांनी आपल्याशी संपर्क करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.